हिवरा आश्रम येथे 3 लाख भाविकांनी एकाच पंक्तीत घेतला महाप्रसादाचा लाभ. 200 क्विंटल गव्हाची पुरी, 400 क्विंटल वांग्याची भाजी वाढायला 100 ट्रॅक्टर. स्वामी सुखदास महाराजांनी सुरू केलेली 55 वर्षाची परंपरा कायम. बुलढाणा जिल्ह्यातील हिवरा आश्रम येथे स्वामी विवेकानंदाची 162वी जयंती उत्सव आज बुलढाण्यातील हिवरा आश्रम येथे महापंक्तीने पार पडला. यावेळी जवळपास 3 लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. परमपूज्य सुखदास महाराजांनी गेल्या 55 वर्षापासून सुरू केलेली ही परंपरा आजही सुरू आहे. या महापंक्तीला महाप्रसादात 200 क्विंटल गव्हाची पुरी, 140 क्विंटल वांग्याची भाजी प्रसाद म्हणून वितरित करण्यात आली. यावेळी एकाच पंक्तीला वाढण्यासाठी 100हून अधिक ट्रॅक्टरचा उपयोग करण्यात आला. तर 5000 स्वयंसेवक यावेळी महाप्रसाद वितरित करण्यासाठी आपली सेवा देत होते. आज स्वामी विवेकानंदाचा राज्यातील सर्वात मोठा साजरा केला जाणारा जन्मोत्सव पार पडला.
आज विवेकानंद जयंती महोत्सवाची सांगता झाली. 2 लाख भाविकांना महाप्रसाद वितरण करून या उत्सवाचा समारोप होत असतो. अगदी 3000 स्वयंसेवकांनी गेल्या 2 दिवसापासून बनवलेला हा महाप्रसाद या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. राव आणि रंक दोघंही जमिनीवर बसतात, एकमेकांचा वैरभाव विसरतात, एकमेकांचा लहान मोठेपणा विसरतात आणि आपण सगळे त्याच ईश्वराची लेकरं आहोत. आपल्या सगळ्यांमध्ये त्याच दिव्यत्वाचा अंश आहे. हा स्वामी विवेकानंदांचा दिव्य विचार जो शुकदास महाराजांनी इथल्या भूमीमध्ये पेरला आणि लोकांचा आज आपण बघितलं, इथं विराट जनसमुदाय जमला होता. अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. 150 क्विंटल गव्हाची पुरी आणि तेवढीच वांग्याची भाजी असा हा महाप्रसाद बनवला जातो. महाराष्ट्रभरातून भाविक हा सोहळा बघण्यासाठी इथे येत असतात. <clears throat> निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजांनी स्थापन केलेला विवेकानंद आश्रम आज ज्ञान, विज्ञान, साहित्य, सामाजिक एकता यांचं प्रतीक बनलेलं आहे. माणसा माणसांमधला भेद दूर व्हावा, माणूस एक व्हावा, आपण सगळे एक आहोत ही भावना लोकांमध्ये वृद्धिंगत व्हावी, हा मानवता धर्माचा प्रचार करणारा विवेकानंद जयंती उत्सव आज या ठिकाणी संपन्न झाला. भाविकांचं असं मत आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे की या महापंक्तीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये व्हावी. भाविकांना वाटतंय, लोकांना वाटतंय, सगळ्या देशभरातल्या लोकांना याची कल्पना आहे. संस्थेनं स्वतःहून कधी गिनीज बुकला म्हटलंही नाही, तो आमचा हेतू नाही, ते आमचं कामही नाही.
लोकांना एक संघ करणं, विवेकानंदांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणं या ध्येयाशी आम्ही एकनिष्ठ आहोत आणि चिकटलेले आहोत. स्वामी शुकदास महाराजांनी केलेलं या अद्वितीय आणि अलौकिक कार्याचा प्रचार आणि विवेकानंदांच्या तत्वज्ञानाचा प्रचार एवढंच आमचं काम आहे. गिनीज बुकात नोंद हो न हो त्याच्याशी आम्हाला काही फरक पडत नाही. ही पंगत अशीच मोठी मोठी होत राहील. एक दिवस गिनीज बुकवाले काय सगळ्याच रेकॉर्डवाल्यांना इथं यावं लागेल आणि बघावं लागेल आणि त्याची नोंद घ्यावी लागेल.
नमश्रीयते राजाय विवेकानंद सूरये कर्मिणे ज्ञानिने चैव भूयो भूयो नमाम्यहम. ज्यांनी संपूर्ण जगाला समता, ममता आणि मानवतेचा संदेश दिला ते विश्ववरेण्य श्रीमंत स्वामी विवेकानंद यांचा आज जन्मोत्सव आहे, पौष वद्य सप्तमी. सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली यांनी स्थापन केलेल्या या विवेकानंद आश्रमामध्ये म्हणजे स्वामी शुकदास माऊलींचं तत्व आहे की कोणी कोणत्याही धर्माचे असावे परंतु राहावे एकत्रित. धर्म हा असूनी सर्वांचा सारखा, तुच्छ एकमेका लेखू नये, उद्दिष्ट एकची साधने पुष्कळ, म्हणून गोंधळ होत असे, शुकदास म्हणे वेगळ्या मार्गाने एकाच ठिकाणी जाऊ सारे. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जात पात पंथ भेद अंधश्रद्धा, गरीब श्रीमंत उच्च नीच हा कुठल्याही प्रकारचा भेद नाही. या ठिकाणी आज संपन्न होणारा 2 लाखाच्या वरचा हा महाप्रसाद आणि ही अतिशय भव्य दिव्य महाप्रसादाची जी महापंगत आहे, म्हणजे विवेकानंदांनी सांगितलं होतं की रुचिनाम वैचित्र्या दृजकुटील नाना पथजुषाम नोणामेको गम्य तमसे पयसा मरणव इव. म्हणजे अनेक ठिकाणावरून वाहणाऱ्या नद्या या ज्याप्रमाणे समुद्राला जाऊन मिळतात त्याप्रमाणे अनेक पंथ धर्म मत हे शेवटी एकाच परमात्म्याला जाऊन मिळतात. तो भाव इथे आहे. या ठिकाणी जवळपास 251 क्विंटल गव्हाच्या पिठाची पुरी आणि 151 क्विंटल वांग्याची भाजी अशा प्रकारचा महाप्रसाद आहे. इथलं वैशिष्ट्य हे आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बेशिस्त होत नाही. अगदी शांततेनं सर्वांना गंध लावून बसलेल्या भाविकांचं दर्शन घेऊन त्याचप्रमाणे प्रत्येकाचा आदर ठेवून जिवंत माणसामध्ये परमेश्वर आहे अशी भावना ठेवून या ठिकाणी प्रत्येकाची पूजा केली जाते आणि प्रसाद घेतल्यानंतर अजिबात कुठल्याही प्रकारचा कचरा या ठिकाणी राहत नाही. म्हणजे ज्याला आपण स्वच्छता अभियान म्हणतो की नाही, ते स्वच्छता अभियान खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू आहे. आणि अनेक भाविकांची मागणी आहे की एवढी शिस्तबद्ध होणारी जी महापंगत आहे याची गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी. अनेक पत्रकार, चित्रकार, सर्व या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते सर्वजण मागणी करतात आणि भक्तही मागणी करतात. तर मला असं वाटतं की गिनीज बुकामध्ये या महापंक्तीची नोंद होणार आणि सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली हे सर्व धर्मांचं प्रतीक असलेलं एक फार सुंदर अशा प्रकारचं पीठच आहे विवेकानंद आणि स्वामी शुकदास माऊली. आणि हा महाप्रसादाचा आनंददायक सोहळा, या सोहळ्याचे आपण सर्वजण भागीदार झालात. आपल्या सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय विवेकानंद.
महाराज, ये जो महापंगत ली जाती है, इसका उद्देश्य क्या है?
यहाँ विवेकानंद.